लेव्हिट मार्केटचा विकास म्हणजे देवळालीच्या भविष्याची गुंतवणूक असल्याचं प्रतिपादन खासदार राजाभाऊ वाजे यांनी केलंय. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या खासदार विकास निधीतून तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या माध्यमातून देवळाली येथील भाजीपाला व फळ मार्केटसाठी उभारण्यात येणाऱ्या शेडच्या कामाचा भूमिपूजन समारंभ उत्साहात पार पडलाय. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, माजी नगरसेवक, मार्केटचे पदाधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार राजाभाऊ वाजे यांनी सचिन ठाकरे हे सातत्याने सभांमध्ये उपस्थित राहून देवळालीच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत आग्रह धरत होते. मर्यादित निधी असूनही लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी स्वीकारत मार्केट शेडसाठी तातडीने 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. या शेडमुळे व्यापाऱ्यांना सुविधा मिळून मार्केटला नवी झळाळी येईल, तसेच व्यापार वाढीला हातभार लागेल. यावेळी प्रास्ताविकात सचिन ठाकरे यांनी सदस्यपदाची शपथ घेतल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकास कामांना प्राधान्य देण्यात आलं आहे. निधीअभावी रखडलेली कामे मार्गी लावण्यासाठी केंद्र व राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला जात असून त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं सांगितलंय. खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिलेला 30 लाखांचा निधी हा देवळालीच्या विकासाचा पहिला टप्पा असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी शहरात पक्षविरहित विकास कामे सुरू असल्याने सुमारे 8 कोटी रुपयांचा निधी विविध कामांसाठी प्राप्त झाला असून उद्याने, रस्ते व अतिक्रमणमुक्त देवळाली ही संकल्पना प्रत्यक्षात येत असल्याचंही सांगितलंय. लेव्हिट मार्केटचा प्रलंबित प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणं हे आपलं ध्येय असल्याचं खासदार राजाभाऊ वाजे यांनी स्पष्ट केलं. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांनी यावेळी खासदार राजाभाऊ वाजे व सदस्य सचिन ठाकरे यांच्या सकारात्मक योगदानामुळे शहर विकासाला गती मिळत आहे. निधीची कमतरता असली तरी लोकप्रतिनिधी पुढाकार घेत असल्याने आगामी काळात विविध विकास कामे दिसून येतील असा विश्वास व्यक्त केला. मार्केटच्या विकासामुळे येथील व्यापार वाढणार असल्याचा आनंदही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रमोद मोजाड यांनी केलंय, तर आभार माजी उपाध्यक्ष बापूराव मोजाड यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर माजी उपाध्यक्ष तानाजी करंजकर, दिनकर पाळदे, भाऊसाहेब धिवरे, चंद्रकांत गोडसे, विश्वनाथ काळे, देवळाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख गोकुळ मोजाड, अरुण जाधव, पोपटराव जाधव, साहेबराव चौधरी, RD Jadhav, प्रकाश किरवे, दीपक बलकवडे, नितीन गायकवाड, गौतम गजरे, लियाकत काजी, राजाभाऊ जाधव, केदारे सिस्टर, छाया हाबणे, नीता गोडसे, रवींद्र भदाणे, नागेश देवाडिया, दादा बुखारी आदी उपस्थित होते. त्याचबरोबर विविध पक्षांचे पदाधिकारी, व्यापारी, मार्केट असोसिएशनचे पदाधिकारी, नागरिकही या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.